नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सानिका वारकऱ्यांची सेवा करत असताना पाहून माझा कंठ दाटून आला. त्याचे असे झाले की मी पांडुरंगाची गळ्यात माळ न घालता 5 वर्ष डफळापूर ते पंढरपूर पायी वारी केली. 5व्या वर्षी गळ्यात पांडुरंगाची माळ घातल्यानंतर म्हणजे लग्नानंतर 7 वर्षांनी पांडुरंगाच्या आशीर्वादाने मला मुलगी झाली. त्यानंतर मी मनात निश्चय केला की माझ्या जीवनात जोपर्यंत माझे शरीर साथ देईल तोपर्यंत पंढरीची पायी वारी करायची. आज मी 25 वर्ष पायी वारी करत आहे. पांडुरंगाची कृपा कशी झाली ते मला अनुभव येत गेले. माझी सानिका 5वी पास झाली. त्यानंतर तिला पलूस येथे नवोदयमध्ये प्रवेश मिळाला. 6वी ते 12वीपर्यंतचे शिक्षण तिने नवोदयमध्ये मोफत व चांगल्या दर्जाचे शिक्षण घेतले. पुढे तिला डी फार्मसी महाविद्यालयामध्ये शिक्षण घ्यायचे होते. महाराष्ट्रात तिने अनेक ठिकाणी कॉलेज मिळावे म्हणून ऑनलाईन मागणी केली, पण पांडुरंगाची कृपा पहा, तिला गोपाळपूर पंढरपूर येथील मोठ्या महाविद्यालयात प्रवेश मिळाला. आज ती दुसऱ्या वर्षात शिकत आहे. शासनाने मुलींना उच्च शिक्षण मोफत जाहीर केले. माझ्या मुलीला उच्च शिक्षण घ्यायचा मार्ग मोकळा झाला. याच महाविद्यालयातील विद्यार्थी पंढरपूर येथे आषाढी वारीच्या कालावधीत पोलीस मित्र म्हणून वारकऱ्यांची सेवा करीत होते. पांडुरंगाच्या कृपेने जन्मलेली माझी सानिका त्या पंढरीत लाखो भाविकांच्या गर्दीत भाविकांची सेवा करत असल्याचे पाहून माझा कंठ दाटून आला. आपला लाडका संजयकुमार गुरव, पत्रकार, डफळापूर.